समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
विश्वाला शांततेचा संदेश देणारे तसेच दया, क्षमा, शांतीची शिकवण प्रत्येक व्यक्तीमध्ये रुजवणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती खटाव तालुक्यातील पुसेसावळी वडूज परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बौद्ध समाज बांधवांनी आंबेडकरी अनुयायांतर्फे पुसेसावळी येथे काढलेल्या मिरवणुकीनं उपस्थितांचं लक्ष वेधलं. उद्योन्मुख बौद्ध विकास संघ पुसेसावळी यांच्यातर्फे भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मोठ्या उत्साहात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे सकाळी विधिवत पूजन करून पंचरंगी ध्वज फडकवण्यात आला. सायंकाळी सात वाजता कृष्णदेव चौक येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांनी पांढरी वस्त्रे परिधान करून मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सजवलेल्या वाहनात गौतम बुद्धांची प्रतिमा ठेवून कृष्णदेव चौक, त्रिमूर्ती चौक, दत्त चौक अशी मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक पाहण्यासाठी इतर समाज बांधवांनीही रस्त्यावर गर्दी केली होती. वडूज येथे बुद्ध जयंती निमित्त सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. तर वाकेश्वर, सिद्धेश्वर, कुरोली, येळीव, खटाव आदी गावात प्रतिमा अभिवादन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान बुद्ध जयंती पार्श्वभूमीवर वडूज पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी विशेष बैठकीचं आयोजन करून कार्यकर्त्यांना सूचना मार्गदर्शन केलंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहरा आणि शरद कदम, पुसेसावळी, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.